पथरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या रायपूर कालवाडा शेत शिवारात जमिनीच्या वादातून झालेल्या भांडणात शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी, पथरोड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल. आज दिनांक तेवीस जून रोजी पोलीस सूत्रांकडून नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार पथरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या रायपूर कालवाडा शेत शिवारात दिनांक बावीस जून रोजी दुपारी दोन वाजता जमिनीच्या वादातून झालेल्या भांडणात रामदास भोसले नावाच्या इस्माला शिबीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची तक्रार रामदास भोसले यांनी पथरोड पोलीस स्टेशनला दाखल केली आहे. रामदास भोसले यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून पथरोड पोलिसांनी ओंकार रेची यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून प्रकरणाचा पुढील तपास पथरोड पोलिसांकडून सुरू आहे.
सर, मले मांग मारलं त्यानं.
हो का?
त्या दीड वर्षात. तर पहिले त्यानं सतरा तारखेला रिपोर्ट दिला सर. सतरा तारखेला रिपोर्ट देऊन मग तीस तारखेला आले ते ते पोलीस स्टेशनात. पोलीस स्टेशनात येऊन त्यानं पळसपगार साहेबांना मला फोन लावला, म्हणे रामदास भोसले कुठे या तुम्ही? म्या म्हटलं सर मी शेतात आहो. तर बरं म्हणे तुम्ही पोलीस स्टेशनात या. म्या म्हटलं काय झालं सर? तर म्हणे रेचेनं म्हणे तुमच्या नावाचा रिपोर्ट दिला. तर म्या म्हटलं बरं सर. मग म्हटलं तुम्ही म्हणे पाच जणं या म्हणे. म्या म्हटलं कोण कोण सर? काय त्यानं म्हटलं पळसपगारानं म्हणे तू, तुझी लक्ष्मी, तुझ्या भाऊ, तुझ्या भावाची लक्ष्मी आणि तुझी आई. मग सर ते पोलीस स्टेशनातून मला मारायला आले सर. पोलीस स्टेशनातून मला मारायला आले. मग मले मी पेटीचा दरवाजा उघडून राहिलो होतो, ते बांधून आले आणि मावर तिघही हल्ला केला. एक ओंकार माणिकराव रेचे आणि श्याम ओंकार रेचे आणि प्र प्रत्येक सुभाष इंगोले येईनं येईनं मला कुऱ्हाडीनं मारलं, कुऱ्हाडीनं मारलं, पुरा हा हल्ला केला. ते असा फटून येतो.
हा, शुक्रवारी मी पाच पाचच्या दरम्यान शेतात गेली होती. मग मी काळ्यापानं येचून राहिली होती. नऊ साडेनऊच्या दरम्यान ती तिघी जणं शेतामध्ये आले. मग त्यांनी ते मला दिसले एका दमानं. मग मी घाबरली. मग घाबरल्यानंतर मग ते मला शिवीगाळ द्यायला लागले. मग म शिवी जशी गाळ द्यायला लागले, जातीवादीवर शिवी द्यायला लागले. मग मी कनी तशी धावत धावत घरी आली. मग यायले सांगितलं माझ्यावर असं असं झालं, तू आपण मग रिपोर्ट द्यायला जाऊ पोलीस स्टेशनमध्ये. मग आम्ही रिपोर्ट द्यायला गेलो. मग रिपोर्ट दिला तिथे पोलीस स्टेशनमध्ये.
तुमचं नाव सांगा.
अरुण चव्हाण.
काय झालं होतं मागील?
हे म्हणजे पहिल्यापासून याचा वाद चालू होता का नाही, हा धुऱ्यापासून होता.
हं.
हे
गवाऱ्याचं.
गवारेच आहे, मारुती धनाजी.
आणि मारुती धनाजीचं आहे.
हे गवाऱ्याचं वावर आहे,
राऊत.
ते राव
ते दुसऱ्या ओमकार रे माणिकराव रेचेनं पचवलेलं आहे. तो आम्हाला त्या शेताबद्दलच आम्हाला मारझोड करत आहे. आमच्या जाती जातीवातीवर शिवीगाळ देत आहे. अजून त्याचं वावर नसूनही तो कब्जा करून राहिलं. सगळे कागदपत्र आमच्यापाशी ओरिजिनलच आहे, सगळेच रेडी आहे.
आहे.
तो फक्त नकली सातबारा, नकली सगळं काही दाखवून राहिला तो.
सातबारा.
आणि आम्हाला पोली आम्हाला तो धमक्या देऊन राहिला. आता ते शेत नसूनही तो कब्जा दाखवून राहिला. काऊ का बरं दाखवून राहिला?
ते जमीन कोणाची आहे, कशी भेटलेली आहे?
ते ते जमीन शिलिंगमध्ये भेटलेली आहे.
ते शिलिंगमध्ये.
आमच्या आदिवासी एस टी समाजाची जमीन भेटलेली आहे. अजून ते आमचं म्हणणं आहे की ते शेत सरकारी याच्यात जप्त करा कर करण्यात यावी असं आमचं स म्हणणं आहे.
अन मंडल अधिकाऱ्यानं त्याले परवानगी नाही द्याव. मंडल अधिकाऱ्यानं त्याले परवानगी नाही द्यावं, झाडं नाही तोडायची ना कायचीच.
आम्हाला कलेक्टर कलेक्टर कले कलेक्टर साहेबाले विनंती आहे की तुम्ही त्याली झाडं काढायची परवानगी नका देऊ.
कलेक्टर साहेब, तुम्हाला ते निवेदन, तुम्ही याची पुरी चौकशी करा सर. नि विनंती आहे.
आणि
भगवत दोनचं वावर आहे ते, भगवत दोनचं वावर आहे, शिलिंगमध्ये भेटलेलं आहे सर.
भगवत दोनचं आहे, ज्याले हां ज्याले भे ज्याले भेटलेलं होतं त्यालेच मिळालं पाहिजे. जर तो घेत नशील तर तुम्ही सरकारी याच्यात जप्त करा.
पण जिथपर्यंत सर निकाल लागत नाही तिथपर्यंत त्याला निक निकाल देऊ नका, काहीच नका. भगवत दोनची जमीन आहे सर, ते कोणाला विकता येत नाही, ते कोणाला विकत घेता येत नाही, कोणाला काहीच करता येत नाही.
कोणाला लागवून देता येत नाही.
आणि कोणाले आता हे वादविवाद असताना कोणाला लागून न देता येत नाही, त्याच्यावर बेन लागली पाहिजे.
हां.
आम्हाला जर न्याय भेटला नाही सर तर आम्ही सगळे घरातले लोक आत्मध्यान करू.